देवळा तालुक्यात गेल्या काही महिन्यांपूर्वी तीन चोरीच्या घटना घडल्या होत्या. या तिन्ही चोरीच्या घटनांमध्ये हजारोंची रक्कम देखील चोरांनी चोरून नेली होती. सदर तीन घटनांना आज रोजी 1 ते 2 महिने होत असून चोरांचा तपास न लागल्यामुळे देवळा तालुका पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाने चोरीच्या घटना घडल्यानंतर चोरीच्या चोरांचा शोध घेण्यासाठी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करून चोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला व काही तांत्रिक बाजू तपासून उपलब्ध असलेल्या CCTV फुटेजच्या माध्यमातून शोध लावण्याचा प्रयत्न केला होता. परंतु अजून देखील संबंधित चोरीच्या घटनांमधील चोरट्यांचा तपास लावण्यात पोलिसांना अपयश आले आहे. त्यामुळे चोरीच्या घटनांचा तपास लागणार की फाईल इतिहास जमा होणार हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहत आहे. सोबतच मागील महिन्यात रुग्णवाहिका व्यवसाय समीर जगताप यांच्या घरी मोठी चोरी झाली होती. त्या घटनेला आज रोजी एक महिना पूर्ण झालाय. सोबतच चोरांचा अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा तपास न लागल्यामुळे त्यांनी खंत व्यक्त केली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी समीर जगताप, महालपाटणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. दिनांक 11/1/2025 रोजी सदर मी नाशिक येथे कामानिमित्त रुग्ण पेशंट सोडण्यासाठी गेलो असल्या कारणास्तव सदर माझ्या बंद घराचा फायदा घेत चोरट्यांनी माझ्या घर फोडून सुमारे 61,000 रुपये रोकड व सदर माझ्या पत्नीच्या गळ्यातील छोटे एक मंगळसूत्र शॉर्ट पोत ही सदर चोरट्यांनी त्याच्यानंतर बरेचसे असंच किरकोळ वगैरे सामान हे चोरून नेले असता सदर मी देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. तरी सदर देवळा पोलीस स्टेशनला मी त्याचे CCTV footage वगैरे सगळं दाखल केले होते. तरी देवळा पोलीस स्टेशन अजूनही त्याचा काही शोध तपास चालू आहे याचं मला एवढेच उत्तर मिळतं. सदर अजून कुठल्याही प्रकारचा माझा काही तपास लागलेला नाही. तर उद्या भविष्यात आता त्या कारणामुळं मला असं झालं आहे की घरी मिसेसला पण एकटं सोडू शकत नाही आणि माझा व्यवसाय इमर्जन्सी असल्यामुळं माझ्यापुढं खूप मोठं संकट निर्माण झालं आहे. तरी सदर पोलिसांनी याच्याबद्दल दखल घेऊन त्या आरोपींना हजर करावं किंवा त्यांचा शोध तपास घ्यावा ही माझी अपेक्षा आहे.